नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात सुमन्स मॅजिक. उन्हाळा चालू झाला की प्रत्येक गृहिणींची लगबग चालू होते मसाले बनवण्यासाठी, वाळवणं बनवण्यासाठी. तर आज मी तुम्हाला इथे हळद आणि मिरची पावडर बनवून दाखवणार आहे. पण तिथे तुम्हाला कुठल्या मिरच्या निवडायच्या, कुठली हळद निवडायची आणि त्या ते वर्षभर कसे ट कलर त्याचा टिकून ठेवायचा, तर त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर येथे बघा, मी आधी सर्वात आधी तुम्हाला मी मिरची पावडर कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर इथे चार प्रकारच्या मी मिरच्या घेतलेल्या आहे. तर इथे मी एक किलो शंकेश्वरी आणि एक किलो इथे मी कोल्हापुरी घेतली आहे. शंकेश्वरीनी घट्टपणा येतो आणि कलर पण कलरसुद्धा छान येतो आणि चवसुद्धा छान लागते शंकेश्वरीनी. आणि इथे मी कोल्हापुरी जी मिरची घेतली आहे ना, तर कोल्हापुरीनी छान असा भाजीला झणझणीतपणा येतो आणि तिखटपणासाठी मी इथे एक किलो कोल्हापुरी मिरची घेतली आहे आणि कोल्हापुरी मिरचीची चवसुद्धा खूप छान असते. आणि इथे मी नॉर्मल ही लाल तिखट घेत लाल मिरची घेतलेली आहे. तर ही दोन किलो घेतलेली आहे. तर याने काय होतं की भाजीला छान असा कलर तर येतोच, पण घट्टपणा पण येतो, त्यामुळे तर तीच आपल्याला जास्त घ्यायची आहे, बाकीच्या आपल्याला ह्या कमी घ्यायच्या आहे. आणि इथे मी काश्मीरी घेतली आहे अर्धा किलो. तर ह्या आपल्याला फक्त कलरसाठी आणि काश्मीरीनी कलरसुद्धा खूप छान येतोच, पण याची चवही छान लागते. अशा प्रकारच्या आपल्याला ह्या चार मिरच्या घ्यायच्या आहे. तर तुम तुमच्याकडे जर तुम्हाला काश्मीरी मिळाली नाही तर तुम्ही शंकेश्वरी ही जास्त घ्या, तर हिनीसुद्धा कलर चांगलाच येतो, पण ही क थोडीशी तिखट असते. पण काश्मीरी मिरची ही अजिबात तिखट नसते. तुम्हाला जर जास्त भाजीत तिखट टाकायचं असेल ना, तर अशा प्रकारे तुम्ही कमी तिखटाच्या मिरच्या वापरा आणि त्यामध्ये फक्त कोल्हापुरी ही कमी टाका, म्हणजे त्यांनी छान बॅलन्स होतो लाल तिखटाला. आता तुमच्याकडे कशा प्रकारचं तिखट खातात ना, त्याप्रमाणे तुम्ही इथे मिरच्यांची निवड करा, किती त्याप्रमाणे मिरच्या घ्या. तर इथे मी कोल्हापुरी एक, बेगडी एक आणि काश्मीरी अर्धा आणि दोन किलो नॉर्मल अशी लाल तिखट आहे ती घेतलेली आहे. तर आता ह्या सर्व मिरच्या आपल्याला निवडून मी घेतलेल्या आहे. आणि उन्हामध्ये वाळवताना काय करायचं की एक कपड्यावर आपल्याला ह्या वाळत टाकायच्या आणि वरतून झाकण घालायचं, जेणेकरून त्या मिरचीचा कलर उडणार नाही. कारण आपल्याला जेव्हा आपण बाजारातून आणतो ना, तर त्यावर पाणी मारलेलं असतं ना, तर त्याकरता आपल्याला ह्या वाळवून घ्यायच्या आहे. आणि बघा इथे आपल्याला तेल आणि मीठ लागणार आहे. तर हे आपल्याला जेव्हा तुम्ही कांडप यंत्रात दळायला देतात ना, तर आपल्याला ह्या कांडप यंत्रातूनच दळून आणायचे आहे. कधीही मिरची चक्कीतून दळायची नाही, कांडप यंत्रातली मिरची ही जास्त दिवस टिकते आणि त्याचा कलरही छान येतो. म्हणून आपल्याला कांडप यंत्रात दळायला द्यायच्या आधी इथे पाव किलो तेल आणि अर्धा किलो मीठ आपल्याला एवढ्या मिरचीसाठी द्यायचं आहे, जेणेकरून मिरची ही जास्त दिवस टिकते आणि तिखट कल यानी तेलाने मिरचीचा ठसका होत नाही. तर बघा अशा पद्धतीने मी ही कांडप यंत्रातून कुटून आणलेली आहे. कांडप यंत्रातल्या मिरचीला चवही खूप छान येते, कारण घरी कुटल्यासारखीच ही मिरची कुटल्या जाते.
तर बघा अशा प्रकारे ही मिरची कांडप यंत्रातून मी कुटून आणलेली आहे आणि तुम्ही कलर बघू शकता, खूप छान असा लाल भडक असा कलर आपल्याला मिरचीला आलेला आहे. आणि आता ही साठवून कशी ठेवायची तर मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर ती साठवण्यासाठी आपण कुठल्याही बरणीचा किंवा कशाचाही वापर, डब्याचा वापर करणार नाही. तर इथे आपल्याला इथे झिप लॉकच्या ह्या पिशव्या असतात ना बघा, अशा प्रकारे तुम्हाला मार्केटमध्ये पिशव्या मिळतील. तर त्या पिशव्यांमध्ये आपल्याला ही मिरची साठवून ठेवायची आहे का, जेणेकरून जेव्हा तुम्ही लाल तिखट वापरतात ना तर ते तुम्ही पूर्ण डबा खोलतात त्यामुळे त्याच्यामध्ये हवा जाते, हवा गेल्यामुळे मिरचीसुद्धा खर खराब होते आणि मिरचीचा कलरसुद्धा उडतो. म्हणून अशा प्रकारे झिप लॉकच्या पिशव्यांमध्ये थोडी थोडी ह्या अर्धा अर्धा किलोच्या पिशव्या आहे, जेवढी आपल्याला लागेल ना तेवढीच आपण एक पिशवी फोडून तेवढीच मिरची वापरू शकतो, म्हणजे त्यामध्ये हवा जाण्याचे सुद्धा काही टेन्शन नाही आणि कलरसुद्धा खराब होणार नाही. सारखी सारखी उघडझाक केल्यामुळे काय होतं की मिरचीचा कलरही उडतो आणि त्यामध्ये हवा गेल्यामुळे मिरचीसुद्धा लवकर खराब होते. अशा प्रकारे आपल्याला ही अर्धा किलो एका पिशवीत बसेल एवढ्या अशा पिशव्या आपल्याला ह्या भरून घ्यायच्या आहे अशा पद्धतीने. आणि ही आपल्याला बंद करून अशी झिप लॉक बंद करून घ्यायची आहे. तर बघा जास्त खूप घट्ट पण भरायची नाही, खूप मोकळी पण ठेवायची नाही. अशा प्रकारे आपली ह्याला ही मिरची भरून ठेवायची आहे. अशा प्रकारे तुम्ही हळद मिरची कुठल्याही एका मोठ्या डब्यात एकत्र भरून ठेवू शकता, तुम्हाला जास्त डबेसुद्धा लागणार नाही. तर अशा प्रकारे आपल्या किती अर्धा अर्धा किलोच्या माझ्या जवळपास नऊ पिशव्या झालेल्या आहे, म्हणजे जवळपास आपली साडेचार किलो ही लाल तिखट झालेलं आहे, कारण त्यामध्ये आपण मीठ आणि तेल वापरलेलं आहे. आता इथे हळद कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर हळद कुठली निवडायची, कशी निवडायची, तर ती आपल्याला आता कशा पद्धतीने कलर त्याचा टिकून राहील तर ते सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा अशा पद्धतीचे आपल्याला हळकुंड जे आहे ना तर ते असे लांब लांब घ्यायचे आहे आणि ते अगदी पिवळे धमक हळकुंड असतात ना तर तसे हळकुंड आपल्याला घ्यायचे आहे. त्यामध्ये काळे वगैरे असेल ना तर ते आपल्याला बाजूला काढून टाकायचे आहे. एखादा जरी त्यामध्ये काळा हळकुंड गेला ना तर पूर्ण तुमची हळद खराबसुद्धा होईल आणि काळीसुद्धा होईल, म्हणून एकही हळकुंड त्यामध्ये खराब जाऊ द्यायचं नाही. पूर्ण हळकुंड आपल्याला हे निवडून घ्यायचे आहे, एक एक निवडून घ्यायचं आणि जे चांगले चांगले हळकुंड आहे ना तेच आपल्याला घ्यायचे आहे. आणि आता हे आपल्याला उन्हात थोडे आधी वाळवून घ्यायचे आहे, दळायला द्यायच्या आधी, याला कुटायचं वगैरे अजिबात नाही. तर असेच अखंड जे हळकुंड आहे ना ते आपल्याला उन्हात वाळवायचे आहे. पण उन्हात वाळवण्याआधी जशा मिरच्या वाळवल्या ना तशाच पद्धतीने यावर तुम्ही असा कपडा टाकून हे उन्हात एक दिवसभर वाळवा आणि ज्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला दळायला द्यायचं आहे ना त्यावेळी तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीत लगेच असं बंद करून ठेवा, म्हणजे हळद नरम पडणार नाही, पटकन कुटल्या जाते. अशा पद्धतीने तुम्ही ही हळद दळून आणा. तर ही हळदसुद्धा मी कांडप यंत्रातूनच दळून आणलेली आहे. तर कांडप यंत्रात दळायला दिली होती. तर बघा इथे कलर हळदीचा तुम्ही बघू शकता खूप छान आलेला आहे. तर इथे मी थोडंसं ऊन आलं होतं त्यावेळेस कलर असा तुम्हाला थोडासा पांढरट दिसत आहे. तर कलर खूप छान आलेला आहे. तर जवळपास ही मी किती दोन किलो हळद आणली होती, म्हणजे जवळपास मला ही दोन वर्ष हळद पुरेल एवढी मी हळद बनवून ठेवलेली आहे. मी दरवर्षी मिरची मसाले बनवत नाही, दिवस एक वर्षाआड मी मिरची मसाले बनवते, म्हणजे आपल्याला सारखे सारखे मिरची मसाले बनवायची गरज पडणार नाही. आता हळदसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने भरून ठेवायची आहे. हळदसुद्धा एक एक पॅकेट काढून वापरू शकता तुम्ही. जर अशा पद्धतीने जर भरून ठेवली ना तर हळदसुद्धा आपली खराब होणार नाही आणि हळदीचा कलरसुद्धा उडणार नाही. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. कारण बऱ्याच वेळा काय करतो की आपण एखाद्या मोठ्या डब्यात प्लॅस्टिकच्या पिशवीत जरी ठेव भरून ठेवली ना तर जेव्हा आपण वापरायला काढतो ना तर तेव्हा पूर्ण डबा उघडतो आणि त्यामुळे काय होतं की त्यामध्ये हवा जाते आणि हवा पावसाळ्यात जर उघडला ना तर थंड हवा गेल्यामुळे हळद किंवा मिरची मसाले जे काही असतं ना, कुठलीही तुम्ही मसाले बनवा, काळे मसाले जरी बनवले ना तर तुम्ही अशाच पद्धतीने ते बनवून भरून ठेवा. तर बघा इथे आपल्याला हे मी एका मोठ्या स्टीलच्या डब्यात हे सर्व हळद आणि मिरची ब भरून ठेवलेली आहे. म्हणजे तुम्हाला इकडे दोन तीन असे डबेसुद्धा लागणार नाही किंवा बरण्यासुद्धा लागणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही एकाच डब्यात हे मसाले भरू शकता. तर अशा पद्धतीने माझ्या हळदीचे सुद्धा आपले चार पॅकेट, अर्धा अर्धा किलोचे चार पॅकेट आणि वरती थोडीशी हळद जी उरली आहे ना ती वापरण्यासाठी एका बरणीत मी भरून ठेवलेली आहे. तर इथे ही पाव किलो हळद वरती झालेली आहे. तर इतकी माझी ही हळद भरलेली आहे. तर मसाले जे आपण हळदीचे पॅकेट भरले आहे ते अर्धा किलोला थोडे थोडे कमी भरल्यामुळे थोडीशी शिल्लक राहिली, ती मी वापरण्यासाठी ठेवणार आहे. तर बघू शकता तुम्ही कलर किती भन्नाट आलेला आहे. तर अशा प्रकारे हे मिरची आणि हळद तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मग नक्की सांगा. आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे हे उन्हाळी रेसिपी चालू झालेले आहे त्यासुद्धा नक्की बघा सुमन्स मॅजिक या चॅनलवर जर जाऊन. आणि स ह्या मी प्लेलिस्टमध्ये याचे सर्व व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही हे व्हिडिओ बघू.